प्रताप घरच्या पायथ्याशी खान आला वेगवान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. त्यास नाही जाणीव शक्ती, त्यास नाही जाणीव शक्ती. करील काय कल्पना युक्तीची रवी राजी, करील काय कल्पना युक्तीची रवी राजी, करील काय कल्पना युक्तीची रवी राजी.
माझ्या अफजल खाना करता माझ्या छत्रपती राजानं शामियाना उभा केला. या शामियानामध्ये हिरे माणिक मोती रत्न जडित असं सर्वस्व ऐश्वर उभा केलं. राजाला ठाऊक होत हा बत्तीस दाताचा बोकड आणि या बत्तीस दाताच्या बोकडाला धन खूप प्यार आहे आणि मग कसा जाळ्यात ओढायचा. आणि तेवढ्यामध्ये अशी कल्पना माझ्या राजानं केली, युक्ती केली, शक्ती होती माझ्या राजाकडे. आणि तेवढ्यामध्ये शामियान्यामध्ये खान खान ढुलत ढुलत येत होता.
खान डोलत डोलत आला, खान डोलत डोलत आला, डोलत डोलत आला, खान डोलत डोलत आला. दात संगतीला होता संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
खान असा डौलत आला, हत्तीसारखं बळ खानामध्ये, जबडा भला मोठा, राज होते समोर सय्यद बंडा खान आणि राजांच्या संगतीला माझा शिवाजी महाराज. आणि तेवढ्यामध्ये राजाकडे बघितलं खानानं आणि हसला. <laughs> शिवा को जिंदा या मुर्दा कैसे पकड़ के लेके जाओ, ऐसे खींच के लेके जाता हो. आणि तेवढ्यामध्ये उठला खान आणि छत्रपती राजांना आलिंगन देण्याकरता खानानं आपले दोन्ही हात पसरवले. आओ शिवा, आओ शिवा. छत्रपती राजे खानाला आलिंगन देण्याकरता सामोर गेले आणि सामोर गेल्यानंतर छत्रपतींची मान राम अफजल खानानं असे आपल्या काखेत दाबवले आणि तेवढ्यामध्ये राजे सावध होते. हातामध्ये असणारे वाघ नखे आणि गपकन पोटात घातले आणि खानाचा कोथळा बाहेर काढला. खान म्हणतो, बचाव, जगाव!
हा कोथळा बाहेर आला जी, कोथळा बाहेर आला जी, कोथळा बाहेर आला.
कसं काय जमलं मग? मला तुम्ही कुठेही टाकावं.